माझं नाव सचिन दशरथ तोडकर, राहणार कुरवली खुर्द. माझ्यावरती जो हल्ला झालेला आहे, माझं एक पायाच्या वरती लोखंडी पाईपानं वार करून त्यांना मला घरातून ओढून नेऊन आहे का नाही मंदिराच्या आस ओढून नेला. मंदिरापाशी त्यांचं पुण्याची दोन मुलं होती, संजय जाधव यांचे दोन भाचे व अज्ञात दोन मुले आणि त्यांचे दोन मुले, असे अज्ञात लोकांना येऊन सकाळी 6 वाजता मला ओढत फरफडत घरातून नेऊन तिथं माझ्यावर पाईपाने, लोखंडी पाईपाने व गजाने अनेक दांडे, हे जे टिकावाचे आणि फराचे दांड्याने माझ्यावर वार करून माझा हात आणि पाय असा फ्रॅक्चर केलेला आहे. आणि ते मी मला हॉस्पिटल ॲडमिट केल्यानंतर घरच्यांवर पण ते दबाव टाकतात की तो आल्यानंतर मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर आम्ही आणखीन त्याच्यावर त्याला मारणार आहे. आणि घरच्यांना पण आमच्या धमकी देण्यात येत आहे की तुम्हाला पण आम्ही सोडणार नाही किंवा मारहाणीची धमकी देतात येऊन घरी.
ती मारहाण झालेली आहे, त्याचा म्हणजे मोडतोडच झाली त्याच्या शरीराची. आणि आम्हाला माझी दोन मुलं अपंग आहेत, एकच म्हणजे माझे मिस्टर आहेत आणि आमच्याकडे माणूसबळ पण कमी आहे, त्याच्यामुळं त्यांनी त्याचा फायदा घेतलाय. आणि मी प्रशासनाला अशी विनंती करते की त्यांनी ताबडतोब त्याच्यावर आम्हाला न्याय मिळवून द्यावा. मुलं सगळी घाबरलेली आहेत ती आणि आमच्यावर सुद्धा असं दडपण आल्यासारखं झालेले, आम्हाला असं भीतीचं ही तयार तयार झालेले आहे. त्याच्यासाठी लवकरात लवकर न्याय मिळावा आम्हाला.
आणि एवढी गोष्ट घडूनही त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असूनही पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही आहे. आणि उलट आम्हाला आमच्या घरच्यांना पण ते भीतीच्या खाली दडपणाखाली राहत आहेत आमच्या घरचे व ते ते येऊन घरी वारंवार धमकी देतात की तो बाहेर आला की आम्ही त्याला सोडणार नाही की आम्ही तुम्हाला पण सोडणार नाही. हा जो प्रकार आहे हा कट रचून खून करण्याचा प्रयत्न माझ्यावर करण्यात आलेला आहे. तरी पोलीस प्रशासनाने याची मेडिकल रिपोर्ट प्रत घेऊन माझ्या सहानुभूती दाखवून, माझ्या योग्य तर सहानुभूती दाखवून याचा छडा लावावा ही मी विनंती प्रशासनाला विनंती करत आहे. आणि माझ्या घरच्यांना पण त्यांच्यापासून भीती आहे. पोलीस प्रशासनानं माझ्या मेडिकल रिपोर्टच्या आधारे मला न्याय मिळावा आणि या जे बाहेर मोकाट फिरतात त्यांना लवकरात लवकर पोलीस स्टेशनला अटक करून आणून त्यांना अटक करण्यात यावी, अन्यथा माझ्या घरच्या लोकांवर त्यांचे भीतीचे दडपण आहे. तरी मी पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर त्यांना अटक करण्यात यावी ही विनंती.
माझे कुटुंब व माझ्या व माझ्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे, तरी मला अन्याय झालेल्याचा मला न्याय मिळावा ही मी विनंती करत आहे.